पिवळं असतात ते पण तुटलं नसतं.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. खूप दिवसांनी आम्ही रानात फिरायला आलोय. बघतोय काय करवंद, जांभळा, आंबे, काजू झालेत काय. काजू सगळे नेलेत. बघूया आता माझ्यासोबत भरपूर मुलं आहेत गावातली. हे बघा, आता जातोय, आता जरा बघू रानामध्ये काय भेटतोय काय. आता जाऊन मग आंबे दिसले ऋषभला, आंबे कच्चे आहेत अजून.
बारकी दगडी आहे तरी मोठी पाहिजे.
पहिला आपण तिकडे जाऊन या ना. हा
कुठं
कडधान्य ह्याच्यावर जांभळा बघूया.
दगडी मोठी जरा बघ ना.
ह्याला आपण उद्या उतरव पाहिजे तर. काय बोलतोय?
बारकी आहेत रे दगडी. थांब.
होय आला आला, चल हे बघा, चल ऋषभ, जाता जाता खाऊ पण नको ताव काढू. तर एक आंबा पडलाय. हे बाजले मोठा दगड घेतले नाही.
काय दुसरीकडे गेला.
आई करवंद बघ पिकल्यांची गल्ली.
तो वरती आला बघ, वरती आला बघ, हा बघ पडला बघ. हे बघा
वर आहे बघ, कच्चा आहे ना.
कच्चा आहे, कच्चा आहे. हा मोठा आहे रे.
इतका मग दिसतंय का बघ इकडे पिवळा पिवळा.
चल पुढे जाऊ. हे बघ इथे पण जांभूल आहे, हे बघ जांभूल आहे. हा घेऊ, हा घेऊ आपल्या. खूप दिवसाने आलोय बाहेर रानामध्ये, त्याला जांभळा भेटले ते. हे सुरुवात करा नाही टिपायची. बघ
ह्याला मारतो इकडे ते.
पिशवी टाक, पिशवी टाक. हे बघा,
मोठा
ए या फोड, ए बाबा डोका फोडशील आमचा.
पडली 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 पडली, काटे अडकली.
आम्ही
हे बाजू बाजू पहिला आज दगड्या मारताय.
नेला मी ह्या फांदीला मारतो, लागला त्याला येईल.
नाही गेले, जाऊ जांभळा.
गेला.
हे बघा रानमेवा,
रानमेवा
हे तोडशील वरून मार उचप, ताकद वेस्ट होणार तुझी.
तुझ्यात नंतर लागलं मी काढून तुझ्या.
वरून मार ना. नाही रे, खाली लागतच नाही, मोठा पाहिजे त्याकडे. आता पाडतोय जरा, किती जमतात बघू आपण.
वर कोण चढायला पाहिजे.
तरी हे बघा, हे दिसते तर शिवण आहेत, बैल्या खातात आणि शिवणीचे बिया काढतात. तुला माहिती आहे का हे? तिथे वरती झाड आहे त्यांचा. तर पहिलं आम्ही लय जमायचं पहिलं. चल तर इकडे करवंद आहे,
अडकलीस म्हणजे
हे बघा
गा. हा बस पण नाही काय? हा मग आता रिक्षा करायला लागेल तुम्हाला.
करवंद झाड आणि करवंद.
हा
गोड आहे का ते? गोड आहे,
पहिला बोलला असतं तर मी गेलो असतो सूर्यदाला आणायला.
लय गोड आहे.
बोलली द्या ना.
अजून किती लांब आहे रे? अरे
10 किलोमीटर.
माझी मस्ती.
अर्धा तास.
अरे स्पीकर ना आणला.
हो आणायला पाहिजे रे.
अरे
अरे स्नॅप बी काढू दे रे.
तर वरती आलोय भरपूर. हे बघा, आणि वाढवा लागलाय, पूर्ण जंगल साफ झालाय.
टोपी पाहिजे टोपी आणायला पाहिजे होतं.
हा त्या हो दमलेलं काय रे,
तर सेकंड क्वालिफाय कोण होईल?
दमलास का नाही? हा
जमलं एवढा चालू झालं.
मुंबई गुजरात.
पावसाळ्यामध्ये मी या धरणामध्ये पोहा येतो. हे बघा आता पूर्ण सुकला आहे, थोडा पाणी नाही. हे बघा हा पूर्ण भरतो तिथपर्यंत आणि आम्ही पावसाळ्यामध्ये आत पोहायला येतो.
बघ इथं बिरून
तर आम्ही आलो आता माझ्या मित्राच्या वाड्याच्या इथं, संख्याच्या वाड्याकडे.
तिच्या मम्मीला आलेलो.
लास्ट टाइम मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले असेल तर मन्नीची. आणि हे बघा हे प्लेट लावले, थांब दाखवतो तुम्हाला. हे बघा वारा आला काय प्लेट असतात आणि जे माकड केलटा बिलटा असतात तिथं जातात. हा वारा जातो हवाली का. आता मी पारच्या वाड्याच्या इथं आलोय आणि जो आम्हाला मगाशी आंबा भेटलेला, हे आंबा कुठे आहे रे? तो आंबा आता कापतोय आम्ही.
आणि मीठ भेटला आहे, वाड्याची मीठ आहे. यात काय मसाला आहे? काय मसाला पण आहे. खोल्याला
आंबो फोडा फोडा आंबो फोड.
खा. गोडा आंबा आहे रे. आंबा गोडा आहे थोडा,
आंबट आहे.
आपल्या पचपच करू नको, नाही वाजून उजा बलपडशील मागं.
नाही.
चांगला आहे.
लाजवाब मँगो.
चाल मग.
आता आम्ही जांभळीवर जातोय.
बघ.
हे बघा, पार ते जांभळीवर आणले, पण जांभळीवर जांभलाच नाही, सगळी सुकून खाली पडलेत. फक्त आम्हाला रान फिरवले.
काढून नेला घेऊन सगळं.
शिव्या घाल ऋषभ, त्याला शिव्या घाल.
त्याला चाळीस रुपये घालेल मी.
घाल तू 40 मध्ये काय कशामध्ये घाल, पण घाल. खाली पोळ आणला. बाग आहे इथं जांभळांची, पण जांभला फक्त सुकले सगळी. त्या जांभळी तरी खाल्ली असती.
ए मस्कराच्या काड्या
जरा स्वप्नील.
हे बघा, पुन्हा खाली पडून सुकलेत. मार तिला मार.
जामला का जामला का?
आता आम्हाला आंबे भेटले, आपलं करवंदाचं झाड भेटला, त्याच्या मी आंबे बोलायला लागलो. हे बघा.
I'm so sorry to interrupt your music, but I'm Aishwarya, host of Desi Crime Podcast.
sorry, अरे तुझ्यामुळे मी सगळा गोंधळतोय रे.
Stop yapping, go search for the Desi Crime Podcast and begin listening to India's biggest true crime podcast today.
काहीतरी झाला पाहिजे ना funny. हा वेडा लागला ना, चालतोय ना. हे बघ करवंद बघ, हे बघ करवंद बघ, हे बघ, हे बघ गुच्चा बघ करवंदाचा बघ.
आलेत ना हे? हे बघा, आम्ही आता तलावावर आलोय.
गोड आहे आंबा.
गोड आहे.
हो, कलमी.
हे बघा तलाव.
येतो काल आलेलो.
पहिला आम्ही इकडे यायचो पाणी आणायला, तेव्हा गावात पाण्याची टंचाई खूप होती. बघा तलाव. हे बघा, आम्ही आंबे खायला पाडले खायला. आंबे दाखव रे. हे बघा. चला आता गावात आलो आम्ही. आज भरपूर रान फिरलो. आजची व्हिडिओ इथं थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र.